राम शेट्टी यांचं स्टेजवर आगमन झालेलं आहे एका ठिकाणी बोलवणार आहे त्या ठिकाणी तुम्ही यायचं आणि मग त्यामुळे एक तर दुष्काळी भागामध्ये पाणी येईल नाही तर मग हे सरकारच अस्तित्वात राहणार नाही अशी परिस्थिती केल्याशिवाय सोडणार नाही हे लक्षात ठेवा आणि म्हणून <स्टार्ट> भावानं आता आरपारची लढाई आहे आता आपल्याकडे गमावण्यासारखं काहीच नाही पण आम्ही जर लढलो लढलोश नाना पाटलांच्या कमावता येईल आणि म्हणून या आरपारच्या लढाईमध्ये मागे राहू नका एवढीच आपल्याला कलकळीची विनंती करतो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरता फिरता पाच सुत्रा घेऊन मे मागणी करत आहे सरकार कडा त्यातली पहिली मागणी काय आहे की हे जे काही खर्च या वर्षी शेतकऱ्यांना काढलेलं आहे ते सरकारनं पूर्णपणानं माफ करावं त्याशिवाय उभा राहू शकत नाही ही मागणी घेऊन आम्ही करतोय या दुष्काळी काळातले जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांची जी शैक्षणिक फी आहे ती पूर्णपणे माफ केल्याशिवाय माझी कोण शाळा शिकणार नाही पुढा म्हणून ही स्कीम माफ झाली पाहिजे ही आमची दुसरी मागणी आहे जमिनीत पाणी नाही नदीत पाणी नाही आमच्या मोठरी निर्णय नाही म्हणून वीज बिल मी पूर्णपणे शंभर टक्के माफ झालं पाहिजे ही आपली मागणी आहे लक्षात ठेवा रक्त सांडायचा प्रसंग आला तर पहिल्यांदा पहिल्या रांगेत असणाऱ्या नेत्यांचं रक्त सांडेल आणि मग तुमचा नंबर येईल हे लक्षात ठेवा पण लढाईचं टेंडर तुम्ही आमच्याकडे देऊन तुम्ही घरात बसणार असला तर आम्हाला लढायला वेळ नाही लक्षात ठेवा पण तुम्ही लढणार असाल तर तुमच्या बरोबरीनं तुमच्या पुढं एक पाऊल पुढं टाकून यायला तयार आहे नुसता येणार नाही तर माझी बळीराजाची फौज तुमच्या मातीला घेऊन यायला तयार आहे पण तुम्ही लढाईची तयारी दाखवली संपूर्ण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी ठरवून रस्त्यावर यायचं ठरवायचं आहे जसं बारा नोव्हेंबरला पूर्ण राज्यातला चक्का जाम करून सरकारला आम्ही वाटणीवर आणलेलं होतं तसंच या दुष्काळाच्या प्रश्नावर फक्त एक दिवस प्रत्येक गावातल्या माणसाने एक रस्ता अडवायचा आणि या सरकारला दाखवायचं आमची संख्या किती आहे बळावायचे आपण सगळे दुबळे आहोत एकट्या पण काय करू शकत नाही मी काय करू शकत नाही पण आमची संख्या मोठी आहे आम्ही सगळे ढिंकवर आहोत ते मोठभर आहेत आम्ही ढिंकवर लोकांनी जर ठरवलं दिका त्या तर, तर त्या कुटुंबांची तडगे बांधायला वेळ लागणार नाही एका ठिकाणी बोलवणार आहे त्या ठिकाणी तुम्ही यायचं आणि मग त्यामुळे एकतर दुष्काळी भागामध्ये पाणी येईल मग हे सरकारच अस्तित्वात राहणार नाही अशी परिस्थिती केल्याशिवाय सोडणार नाही हे लक्षात ठेवा